रायगाव शहरातील सरकारी धान्य गोदामाला लागली आग, मोठे नुकसान टळले. रायगाव शहरातील न्यू इंग्लिश शाळेसमोर असलेल्या शासकीय धान्य गोडाऊनला लागलेल्या आगीत लाकडी साहित्य व काही ज्वारीचे पोते जळून खाक झाले. आगीची ही घटना आज रविवार दिनांक सहा जुलै रोजी चार वाजताच्या सुमारास घडली. रायगाव शहरातील बसस्थानक समोरील न्यू इंग्लिश शाळेसमोरच शासकीय स्वस्त धान्याचे गोदाम आहे. या गोदामातून धूर येत असल्याचे काहींनी पाहिले. याची माहिती उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार अमित भोईटे, ठाणेदार शीतल मालटे, गटविकास अधिकारी केशव पवार यांना देण्यात आली. त्यांनी व त्यांचे सहकारी यांनी लगेच गोदामाकडे धाव घेतली व अग्निशामक दलास याची माहिती देण्यात आली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागून नंतर आग वायरद्वारे आतमध्ये पसरत गेली असे प्रत्यक्षदर्शनी सांगण्यात आले आहे. धान्य गोदामात एकूण चौदाशे एक्क्याण्णव क्विंटल ज्वारी असून त्यापैकी किती ज्वारीचे पोते आगीमुळे आणि आग विझवण्यासाठी मारलेल्या पाण्यामुळे खराब झाली याची पडताळणी तहसील विभागामार्फत सुरू आहे. नगरपंचायत रायगाव, कळंब आणि यवतमाळ येथील अग्निशमक दलास पाचारण करून ही आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा गोदामातील लाखो रुपयांच्या धान्याची नासाडी झाली असती.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.